नमस्कार, मी Maharashtra Bhumi news चॅनलमधून आदित्य बारोकर बोलत आहे. आज आपण बाभुळसर येथे आलेलो आहे नवीन उद्योजक काय काय केलं हे पाहण्यासाठी. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
श्याम डमढेरे.
सर, आपण हा गाय उद्योग चालू केला, हा कशातनं व कशा प्रकारे केला?
आमचा बचत गट आहे, शेतकरी बचत गट. ह्या माध्यमातून आम्ही दुग्ध व्यवसाय चालू केलेला आहे.
बचत गटात किती आत्ता मेंबर आहेत आपल्या?
एकूण 17 आहेत.
ह्या बचत गटाची आयडिया तुम्हाला कोणी दिलेली आहे?
असंच आम्ही मित्र मित्र बसलो होतो आणि त्या माध्यमातून सगळ्यांनी सुचवलं की बाबा एक आपण शेतकरी बचत गट उभारू, आपल्याला तेवढंच आर्थिक सोबत आपल्याकडे येईल त्या माध्यमातून. त्या हिशोबाने आम्ही शेतकरी बचत गट स्थापित केला.
आत्ता आपल्या शेतकरी बचत गटाचे मानधन किती आहे आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत 13,95,000 आमची बचत आहे, निव्वळ बचत.
त्या तुम्ही ती बचत करतात त्यातनं तुम्ही काय काय जे तुमच्या सदस्य आहेत त्यांच्यासाठी काय काय केलेलं आहे?
आम्ही ती बचत सर्व सभासदांना कर्ज स्वरूपात देतो. साधारण त्याचा 1 रुपये टक्के व्याजदर आम्ही लावतो. अल्प व्याजदरात आम्ही ते सभासदांनाच वाटप करतो.
त्यातनं बचत गटामधनं सभासदांनी आत्तापर्यंत काय काय व्यवसाय केले, काय काय केलं आहे अजून?
हा दुग्ध व्यवसाय आम्ही स्वतःची डेअरी टाकली गटाचीच. त्यातनं आम्ही शेतकऱ्यांना प्रोत्साहन केलं की गाया घेण्यासाठी ते पैसे त्यांनासुद्धा आम्ही डेअरीच्या रुपयाने ॲडव्हान्स म्हणून स्वरूपात देऊन तो व्यवसाय चालू केला सर्व.
चालू झाला आहे, ह्यातनं तुम्हाला काय काय फायदा झालेला आहे?
डेअरीमुळे आमचं स्वतःचं हे झालं, इन्कम चालू झाला बचत गटाचा. म्हणजे बाहेर जात होता नफा, तो बचत गटाला राहिला, मग त्यात आमचा फायदा झाला सभासदांचा सगळ्या.
अजून काय काय फायदा?
आता डिव्हिडंड म्हणून आता दिवाळीला 50 किलो साखर मिळाली सर्व सभासदांना. आणि आपलं कर्ज 1 रुपया टक्क्याने 1.5 लाखापर्यंत कर्ज मिळालं.
आत्ता जे कर्ज बँक देत होती आता ते तुमच्या कुठल्या सभासदांवर आहे का?
नाही, बँकेचं नाही, आता सगळं आम्ही गटाचंच हे केलेलं आहे.
ओके, धन्यवाद. सर, आपलं नाव?
नागवडी योगेश लालासू.
सर, आता हा बचत गटामधनं तुम्हाला काय काय फायदा झालेला आहे?
बचत गटामधून असा फायदा झाला की आम्ही समजा आम्हाला 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये किंवा 50,000 रुपये जर घ्यायचे म्हटले तर आम्हाला बँकेकडे जायला लागायचे. बँकेकडे गेल्याच्या नंतर बँकेची प्रोसेस हे करता करता एक 15 दिवस निघून जायचे. त्याच्यामुळे आम्ही फक्त आमच्या अध्यक्षांना आणि सचिवांना एक फोन करून सांगितलं की आम्हाला असं असं कर्ज पाहिजेत, तर ते आम्हाला दुसऱ्या दिवशी लगेच कर्ज वितरण करायचे. त्याच्यामुळे आम्हाला जो लागणारा वेळ होता तो वेळ वाचायचा आणि आम्हाला लवकरात लवकर पैसे मिळाल्यामुळे आमची कामं सुलभ व्हायची.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही मला मागाशी जे पशुखाद्याविषयी सांगितलं ते हेच आपलं आहे का?
हो, हेच आहे. हेच आहे. आम्ही हे पशुखाद्य असं ना नफा ना तोटा ह्या तत्वावर आम्ही चालवलं आहे.
ह्या पशुखाद्यामधनं सभासदांना काय फायदा झालेला आहे?
पशुखाद्य जे बाहेरच्या लोकांकडून जे ₹50 ₹100 पिशवी मागं जात होते एक्स्ट्रा, ते आमच्याकडे आहे ना, त्यांना 50 ते ₹100 ते वाचतात सर्व आमच्या दुग्धधारकांचे.